आपण पाहताय PRAHAAR TV, सत्यमेव व्रतम.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालंय. संपूर्ण राज्यावर यामुळे शोककळा पसरली आहे. हा अपघात नेमका कसा झाला याचं कारण काही दिवसात स्पष्ट होईल, पण जी घटना घडली आहे त्यातून अद्याप कुणी सावरू शकलेलं नाहीये. अजित पवार हे एक दिलखुलास व्यक्तिमत्व होतं. खाजगी असो वा जाहीर सभा असो, मनात काही न ठेवता ते दिलखुलासपणे आपली भूमिका मांडत असत. विमान अपघाताबद्दलचे दोन किस्से अजित पवारांनी सांगितले होते. ते किस्से आता पुन्हा एकदा चर्चेत आलेत, याबद्दल जाणून घेऊया. एकतर पोटात गोळा आलाय. एकदा अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतचा विमान प्रवासातील किस्सा सांगितला होता. त्यावेळी ते दोघे नागपूरमध्ये विमान प्रवास करत होते. सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसलेत. मी म्हटलं जरा बाहेर बघा, झाडं दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय की कुठं चाललोय? फडणवीस म्हणाले, काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत सहा ॲक्सिडेंट झाले, हेलिकॉप्टर विमानाचा ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होणार नाही. अरे बाबा म्हटलं, आता हा काय सांगतोय, एकतर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशीसारखं पांडुरंगा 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 असं नाव घेत होतो. ते सांगत होते काही काळजी करू नका. अखेर खरोखर इथं येईपर्यंत ते निवांत होते. माझे अनेक ॲक्सिडेंट झाले, परंतु माझ्या नाकालाही धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बाप दादांच्या पुण्याईनं इथंपर्यंत महाराज पोहोचले. अजित पवार म्हणाले, नियतीच्या पडी पुढे कधी कुणाचं काय. एकदा अजित पवार यांना सभेत पोहोचायला उशीर झाला. त्यावेळी त्यांनी सुरुवातीला कार्यकर्त्यांची माफी मागितली. त्यानंतर अजित पवार यांनी विमान प्रवासाचा किस्सा सांगितला. हेलिकॉप्टर उडू शकतं उडू शकत नव्हतं, ढगाळ वातावरण नव्हतं. पायलटला म्हटलं चला जाऊया. तो म्हणाला, दादा गेल्याच आठवड्यात तिघेजण वारले. मी म्हटलं मग जाऊ दे. मित्रांनो, नियतीच्या पुढे कधी काय होईल सांगता येत नाही, असं अजित पवार म्हणाले.